बघा, TCSच्या कुठल्यातरी पेपरला आलेला हा प्रश्न होता, ज्याच्यामध्ये दिलेलं होतं एका व्यापाऱ्याला एक वस्तूच्या छापील किमतीवर 60% आणि 80%च्या दोन सलग सवलती दिल्यानंतर 44% नफा होतो. जर वस्तूची खरेदी किंमत 61% वाढली तर पूर्वी इतक्याच छापील किमतीवर तितकेच टक्के नफा मिळवण्यासाठी त्याला किती एकल सवलत द्यावी लागेल? बघा, माझं एक हंबल सजेशन आहे तुम्हाला, जर अशा प्रकारचे जर गणितं तुम्हाला आले एक्झाममध्ये आणि तुमच्याकडे वेळ जर 5-6 मिनिटाचा असेल तर कृपया करून अशा गणितावरती वेळ वाया घालू नये. हे सुसायडल बॉम्बरसारखे काम करतात. म्हणजे तुमचा एखादा वेळ 15-20 मिनटं कुठे गायब करतील तुम्हाला कळणारसुद्धा नाही अशा टाईपच्या गणितामध्ये. जर तुम्ही खूपच एक्सलंट आहात तरी पण तुम्हाला ऑप्शनमध्ये जर बघितलं ना तर ऑप्शनमध्ये पण असले खतरनाक ऑप्शन दिलेले 87, 87.9 आणि 87.1. तर हा जाणून बुजून तुम्हाला कॅल्क्युलेटिव्ह टाईपचा गणित दिलेला आहे. जर तुमच्याकडे 15-20 मिनटं उरलेले आहे, दुसरं काहीच करायला नाही आहे, त्या कंडिशनमध्ये हे गणित घेतलेलं चांगलं आहे. मी तुम्हाला फक्त इथे काय म्हणता येईल त्याला उत्तर काढून नाही दाखवणार, मी तुम्हाला फक्त इथे कन्सेप्ट सांगणार आहे की अशा प्रकारचे गणित आले तर कसे सोडवायचे कन्सेप्टने. ठीक आहे, कारण की दिसताना खूप कॉम्प्लिकेटेड वाटतं, डोक्यात जातानाही खूप अवघड वाटतंय. तर आपण बघूया ह्याचे दोन पार्ट करूया, एक पद्धत सोडवायला आणि एक तुम्हाला गोष्टी एक्सप्लेन करायला. की छापील किमतीवरती त्याने 60% आणि 80% डिस्काउंट दिलेला आहे, सवलती दिलेल्या आहेत. तर पहिले 60% याचा अर्थ काय होतो, तर ह्या टक्केवारीचा, ह्या चिन्हाचा अर्थ होतो पर्सेंट, म्हणजे प्रति 100. मग हे चिन्ह दिसलं की आपण काय करतो, डायरेक्ट भागीला 100 घेतो आणि ह्याला सॉल्व केल्यानंतर इथे येईल तुम्हाला 3/5. हे कटलं, इथे 3/5 येतील. ठीक आहे, किंवा तुम्हाला जर माहिती असतील की 60% म्हणजे 3/5, तर डायरेक्ट 3/5 लिहा. याचा अर्थ असा असतो की छापील किमतीवरतीच तुम्हाला सूट दिलेली आहे. म्हणजे छापील किंमत जर 5 रुपये असेल तर तुमची सूट किती रुपयाची असणार आहे, ही असणार आहे तुमची सूट, ही असणार आहे तुमची छापील किंमत. ठीक आहे, छापील किंमत. ठीक आहे, तर ही तुमची छापील किंमत म्हणजे मार्क प्राईज आहे. किती रुपये, जर 5 रुपये असेल तर तुम्ही 3 रुपये डिस्काउंट देऊन तो विकला कितीला असणार आहे. सवलत 3 रुपयाची जर तुम्ही सवलत दिली छापील किमतीवरती तर तुम्ही ती गोष्ट काय करणार आहात, ऑब्व्हियसली विकणार आहात. म्हणजे 3 रुपयाची सूट दिल्यानंतर सेलिंग प्राईस, ज्याला आपण विक्री किंमत असे म्हणतो, तर ती विक्री किंमत किती असणार आहे, 5 रुपयाच्या गोष्टीवर 3 रुपयाची सवलत दिल्यानंतर ती 2 रुपयाला विकणार आहे. त्याच्यानंतर आणि 80%ची परत एक सवलत दिलेली आहे आणि ती सलग आहे, सलग आहे. तर सलगचा पण मी सांगेल की कसं करायचं आहे. 80% म्हणजे किती, जर तुम्हाला डायरेक्ट माहिती असेल तर 4/5 लिहा, किंवा ह्या टक्केवारीचं चिन्ह अर्थ असतं काय, तर भागीला 100, मग हा शून्य हा शून्य घटला, 4 दोन्ही 8 आणि 4 पंच 10. मग 5 रुपये जर तुमची छापील किंमत असेल तर त्यावरती तुम्ही अंश एवढी सूट देता, म्हणजे 4 रुपयाची सूट देऊन कितीला विकणार आहात, 1 रुपयाची सूट देणार आहात.
मग आता ह्या दोघांचा सलग ज्यावेळेस सवलती असतील त्यावेळेस काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा की 25 रुपयाची गोष्ट आहे पण विकताना कितीला विकलेली गेलेली आहे, या दोघांचा गुणाकार म्हणजे 2 रुपयाची गोष्ट. बघा, ज्यावेळेस आपण दोन सलग सवलती दिलेल्या आहेत 60% आणि 80%ची गोष्ट, त्यावेळेस जर तुमची छापील किंमत 25 रुपयाची आहे तर तुम्ही कितीला विकलेली आहे, 2 रुपयाला विकलेली आहे. आणि त्याच्यातही काय म्हटलेलं आहे की त्यावरती तुम्हाला दिल्यानंतर 44% नफा होतो. परत 44% आलेला आहे तर 44% हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर भागीला 100 लिहायचं आहे. मी इथे भाग दिला 4ने तर इथे येईल 11 आणि इथे येईल 25 चोक 100. म्हणजे तुमची जर आता तुम्हाला नफा कुठल्या कंडिशनमध्ये होतो तर नफा होतो तुम्हाला नेहमी खरेदी किमतीवरती. मग जर तुमची खरेदी किंमत अंश छेद असेल, ही जर तुमची खरेदी किंमत असेल तर तुम्हाला नफा किती रुपयाचा झालेला आहे, तुम्हाला नफा कितीचा झालेला आहे, 11 रुपयाचा. 11 रुपयाचा नफा झाला आहे. म्हणजे काय, 25 रुपयाची खरेदी किंमत आणि हे बघा ही तुमची विक्री किंमत आहे, पण खरेदी किंमत किती आहे, 25 रुपये. जर मी 25 रुपयाची गोष्ट आहे, 25 रुपयाची गोष्ट आहे आणि त्याच्यावरती जर मी 11 रुपये नफा काढला तर ती कितीला विकणार आहे, 36ला. पण इथे खरेदी किंमत आहे 25, इथं 2 रुपये दिसतंय विक्री किंमत. याला समान करण्यासाठी मी काय करतो, याला 36 करायची, मला विक्री किंमत मला किती करायची आहे, 36 करायची. मग इथे कशाने गुणतो मी, 18ने गुणतो. इथे 18ने गुणलं तर मला सुद्धा इकडे 18ने गुणावं लागतं, कारण की तो रेशो आहे मेंटेन करावा लागतो. मग तुम्हाला रेशो भेटलेला आहे कशाचा, तर मार्क प्राईस म्हणजे 25 गुणिला 18, 25 गुणिला 18 जर आपण केलं तर ते किती येणार आहे, 450. आता मी हे काय करत आहे, हे करत आहे गुणाकार कॅल्क्युलेटरवरती आणि सेलिंग प्राईस किंवा विक्री किंमत किती आलेली आहे, 36. ज्यावेळेस माझी खरेदी किंमत किती आहे, 25. म्हणजे माझी 25 रुपयाची खरेदी किमतीवरती मी छापील किंमत छापली आहे एखाद्या आर्टिकल वस्तूवरती 450 रुपये आणि विकत कितीला आहे, 36ला. ज्यावेळेस माझा नफा किती होत आहे, 44%. आता काय म्हणतोय त्याचं की खरेदी किंमत 61% वाढली. ही जी खरेदी किंमत आहे ती 61% वाढली आहे. म्हणजे तुम्ही आपण नॉर्मल केसमध्ये कसं करतो, 25 गुणिला 61% नफा म्हणजे 100 प्लस 61 छेदामध्ये किती, भागीला 100. तर मग याचं मी डायरेक्ट कॅल्क्युलेशन करतो कॅल्क्युलेटरवरती, कारण की हे खूप कॅल्क्युलेटिव्ह गणित आहे.
सॉरी, काय दिलेलं आहे? जर वस्तूची खरेदी किंमत 61% वाढवली, हां ठीक आहे, 25 गुणिला 161 भागीला 100, 40.25. म्हणजे माझी नवीन खरेदी किंमत किती होणार आहे? 40.25 होणार आहे. नवीन खरेदी किंमत किती झाली? 40.25. आता त्याचं काय म्हणणं आहे तुम्हाला की तुम्हाला छापील किमतीवरती तितकेच टक्का नफा मिळवण्यासाठी, म्हणजे तेवढाच टक्के नफा मिळवायचा आहे. मग तेवढेच टक्के नफा म्हणजे किती होता पहिले? 44%. आता ह्या गोष्टीवरती तुम्हाला 44% नफा घ्यायचा आहे, गुणिला 144 भागीला 100, म्हणजे तुमची विक्री किंमत किती आली पाहिजे? ही विक्री किंमत वाढून किती आली पाहिजे? 57.96. मग एवढं येण्यासाठी तुम्ही याच्यावरती किती रुपये डिस्काउंट द्याल? 450 वरती तुम्ही किती रुपये सवलत द्याल असं म्हटलेलं आहे. बघा कन्सेप्ट परत एकदा सांगतो. तुम्ही काय करत आहात की खरेदी किंमत 61% वाढवत आहात, म्हणजे 25 गुणिला 161 भागीला 100, ती आली 40.25. मग त्याच्यावरती तुम्हाला परत तेवढाच नफा घ्यायचा आहे, म्हणजे याच्यावरती 44% नफा घ्यायचा आहे. मग याच्यावरती 44% नफा म्हणजे ती वस्तू विकायची आहे तुम्हाला 57.96ला. ही झाली तुमची नवीन विक्री किंमत, ही झाली तुमची नवीन खरेदी किंमत, आणि हे तर काय आहे तुमचं ऑलरेडी छापील किंमत आहे, फक्त ह्याच्यावरती डिस्काउंट किती टक्के आहे ते तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. मग मी काय करतो, 450, मी काय करतो 450 मधून 57.96 काढले, कारण की मला फायनल विक्री किंमत आहे, तर तेवढंच माझं डिस्काउंट असणार आहे, तेवढी मी सवलत दिली असणार आहे. ती वस्तू जर मी 57.96ला विकलेली आहे तर त्यावरती मी किती रुपये डिस्काउंट दिलेला असणार आहे? 392.04 एवढ्या रुपयाचं डिस्काउंट दिलेलं आहे. हे सगळं मी कॅल्क्युलेटरवरती करत आहात. मग आता 392.04 हे 450च्या किती टक्के आहे फक्त एवढंच विचारलेलं आहे. तुम्ही किती टक्के सवलत द्याल, तुम्ही सवलत कितीची दिली तर 392.04 ही जी सवलत दिलेली आहे ही ह्याच्या किती टक्के आहे एवढंच म्हटलेलं आहे. भागीला 450 गुणिला 100 किती आलं? 87.12. किती टक्के आलं? 87.12. बघा ह्याचं उत्तर किती आलेलं आहे? 87.12. मग किती उत्तर येणार आहे? 87.1%. ऑप्शन क्रमांक 3. हे फक्त तुमचं परीक्षेमध्ये वेळ खाण्यासाठी हे गणित दिलेलं आहे, बाकी दुसरं काही नाही. अशा प्रकारचं गणित आलं तर सरळ सरळ सोडून द्यायचं आहे, नाहीतर परीक्षेत वेळ असेल तर ही कन्सेप्ट आहे त्याला सोडवण्याची. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर आपला हा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेले आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये आपले 70+ व्हिडिओ आहेत जे फुल लेंथचे आहे. त्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या कन्सेप्ट समजून सांगितलेले आहे आणि तुम्ही एकाच महिन्यात हा कोर्स माझा संपू शकता 59 रुपयाचा. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.